आज आपण कहाणी ऐकणार आहोत राखेतून भरारी मारणारा फिनिक्स, रागेश्वरी लुम्बा. ही कहाणी आहे फुला फुलांवरून बागडणाऱ्या स्वच्छंदी रंगीबेरंगी फुलपाखराची, ज्याचे अकल्पनीयरित्या पंख जळून गेले. ही कहाणी आहे आकाश कवेत घेण्यासाठी उंच उंच वाढत जाणाऱ्या बहरलेल्या तरारत्या हिरव्यागार वेलीची, जिच्यावर अकस्मात वीज कोसळून ती पार कोळपून गेली. ही कहाणी आहे आपल्या जादूच्या छडीने सर्वत्र आनंद पसरवणाऱ्या नाजूक देखण्या हसऱ्या आनंदी परीची, जिची दुर्दैवाने शिळा झाली. पण ही कहाणी राखेतून भरारी मारणाऱ्या फिनिक्स पक्षाची पण आहे, ज्याची दुर्दम्य इच्छाशक्ती त्याला अमर करून गेली. फिनिक्स पक्षी काल्पनिक आहे, पण जर त्याला कधी मूर्त स्वरूप द्यायची वेळ आली तर तो नक्कीच दिसेल रागेश्वरीसारखा. रागेश्वरी लुम्बा आणि राजेश्वरी सचदेव यांच्या नावाच्या साधर्म्यामुळे बऱ्याच वेळेला गोंधळ होतो. ही आहे रागेश्वरी, संगीतातल्या रागांची मलिका, राणी, सम्राज्ञी. तिचे वडील त्रिलोक सिंग लुम्बा स्वतः कवी, गायक, संगीत दिग्दर्शक, इंडियन नॅशनल अवॉर्ड विजेते. 25 जुलै 1977 किंवा काही म्हणतात 1975मध्ये जन्माला आलेल्या ह्या नाजूक, सुकुमार, कोमल लेकीचं नाव संगीतावरच्या अपार प्रेमामुळे त्यांनी रागेश्वरी ठेवलं. छोटंसं कुटुंब, आई वीरा आणि भाऊ रिषभ, सगळेच कलाप्रेमी. एका स्वर्गीय आनंद देणाऱ्या कलांची जोपासना करणाऱ्या वातावरणामध्ये ती वाढत होती. लहान असल्यापासून ती जाहिरातींसाठी मॉडेलिंग करत होती, पण तिची खरी ओढ होती संगीताकडे. कुठेतरी गाण्याची संधी मिळेल आणि म्हणून त्यासाठी ती स्टुडिओचे उंबरठे झिजवत होती. पण नशीब तिच्यासाठी एकही स्मितरेषा देत नव्हतं. पण चित्रपटातील भूमिका मात्र तिच्याकडे चालून आल्या. ती 13 वर्षाची असताना बॉबी देओलच्या पदार्पणाच्या बादल ह्या चित्रपटासाठी तिच्या अभिनयाची परीक्षा घेतली गेली, पण तिथे तिला पुढे नाही जाता आलं. पण प्रयत्न सोडणं तिच्या स्वभावात बसत नव्हतं. ती झगडतच होती. 1993मध्ये आलेल्या आखे ह्या चित्रपटाने तिला प्रसिद्धीच्या शिखरावर नेऊन ठेवलं आणि त्यानंतरचा मै खिलाडी तू अनाडी हा तर सुपरहिट झाला.
तिचं संगीताचं प्रेम तिला स्वस्थता देत नव्हतं. कुठेही गायनाला वाव मिळत नाही आहे हे बघून तिने स्वतःच आपल्या गाण्यांचा अल्बम केला, दुनिया. ह्या अल्बमने तिला गाण्यातील प्रसिद्धीची अमृतमय चव दिली. भारतीय पॉप सिंगर म्हणून ती लोकप्रिय झाली. अभिनय, गायन, मॉडेलिंग ह्या क्षेत्रात तिची घोडदौड चालली होती. कोका कोलाने तिला एक हेवा वाटण्यासारखी संधी दिली. संपूर्ण भारतभर तिच्या गाण्याचे कार्यक्रम केले जाणार होते. नाव, पैसा, कीर्ती, लोकप्रियता, मान सन्मान तिच्या पायाशी लोळण घेत होते. वडिलांच्या बरोबर Y2K साल 2000 हा पॉप अल्बम तयार करत होती. त्यातील इक्की चिक्की गाणं हे करत असतानाच तिला मलेरिया झाला. पोरगी अशी जिद्दीची की फणफणत्या तापात तिने गाणं उत्कृष्टपणे पूर्ण केलं. अल्बम तयार झाला. नव्या वर्षाच्या स्वागतासाठी ठरवल्याप्रमाणे अल्बमचं दणक्यात प्रकाशन झालं. पण आठवड्याच्या आतच तिला पॅरालिसिस झाला. हे वर्ष होतं 2000. यशाच्या शिखरावरून नियतीने तिला खोल अंधाऱ्या दरीत भिरकावून दिलं होतं. ते देखील अवघ्या 23व्या वर्षी, अख्खं आयुष्य समोर पडलेलं असताना. तिच्या कार्यक्षेत्रात तिची नामोनिशाणी पण उरली नाही. ती दृष्टीआड गेली आणि लोकांच्या स्मृतीतून पण गेली, अदृश्य झाली. पण रागेश्वरी हार मानणारी नव्हती. आजाराच्या फटक्याने तिची डावी बाजू लुळी पडली होती, संवेदनाहीन झाली होती. सगळ्यात मोठा परिणाम तिच्या चेहऱ्यावर आणि मानेवर झाला होता. चेहऱ्याचे स्नायू बेगुमान झाले होते. जिवणी कानापर्यंत फाकली होती. तिचे शब्दोच्चार सदोष झाले होते. तिच्या आईने घरातले सगळे आरसे झाकून टाकले होते. सगळं कुटुंब तिला फुलासारखं जपत होतं. ह्यापुढे कधीही ती घराच्या बाहेर पडू शकणार नव्हती. कुणालाही आपला चेहरा दाखवू शकणार नव्हती. अभिनय करू शकणार नव्हती, गाऊ शकणार नव्हती. नियतीने तिच्या भविष्यावर डांबर फासलं होतं. पण रागेश्वरी लढाऊ वृत्तीची होती. हार मानणं तिने पत्करलं नाही. नियतीपुढे तिने गुडघे टेकले नाही. नियतीलाच धडा शिकवला. भारतीय औषधोपचारांवर तिचा पूर्ण विश्वास होता. ती उपचारांसाठी परदेशी गेली नाही. नियमित औषधं, फिजिओथेरपी, समतोल आहार, विहार, सकारात्मक विचारसरणी, शिस्त, नियमितपणा आणि अय्यंगार योग उपचार ह्यांच्या सहाय्याने तिने नियतीवर मात केली. आपलं भविष्य बदलून टाकलं. वर्षभरात ती पुन्हा तिच्या आवडत्या क्षेत्रात आली.
2002मध्ये तुम जिओ हजारो साल आणि 2003मध्ये मुंबई से आया मेरा दोस्त असे काही चित्रपट तिने केले. तिच्या पॉप संगीताचे कार्यक्रम केले. अमेरिका, कॅनडा, UK अशा देशातील 19 शहरांमधून ऋतिक, करिश्मा, करीना अशा नावाजलेल्या ताऱ्यांबरोबर सांगीतिक यशस्वी दौरा केला. MTV, Sony, 10 Sports अशा काही चॅनल्सवर तिने कार्यक्रम सादर केले. 2011मध्ये ती बिग बॉस 5मध्ये होती. स्वानुभवावर आधारित तिने बिल्डिंग अ हॅपी फॅमिली हे विचारधन दिलं, जे पेंग्विनसारख्या गाजलेल्या संस्थेने प्रकाशित केलं. फुलपाखराचे पंख त्याला परत मिळाले होते. फुलपाखरासारखीच ती रंग उधळत सुगंधी फुलांवरून विहरत होती. पुन्हा एकदा यशाचं एक एक शिखर सर करत असतानाच तिने सुधांशू स्वरूप ह्या बुद्धिमान बॅरिस्टरशी विवाह केला 2014मध्ये. सुधांशू ब्रिटिश राजघराण्यात एका अत्युच्च पदावर आहेत. आजारपणाने रागेश्वरीच्या गर्भाशयाची पण हानी झाली होती. आई बनणं तिला धोकादायक होतं. पण 2016मध्ये तिने समया ह्या गोजिऱ्या कन्येला जन्म दिला. समया आईच्या पावलावर पाऊल ठेवून मॉडेलिंग करते. ब्रिटिश राजघराण्यात आणि उच्चभ्रू लोकांमध्ये वावरल्या जाणाऱ्या बाळांचे कपडे तयार करणाऱ्या स्पॅनिश कंपनीची ती प्रतिनिधी आहे. रागेश्वरी लंडनमध्ये सुखाने आपल्या कुटुंबासहित राहते. आज ती मॉडेल, अभिनेत्री, पॉपगायिका, TV अँकर, VJ, लेखिका म्हणून तर प्रसिद्ध आहेच, पण योग शिक्षिका, योग प्रसारक म्हणूनही प्रसिद्ध आहे. आयुष्यात मिळालेल्या ठोकरीतून योगावरील तिचा विश्वास अधिकाधिक दृढ होत गेला. सकारात्मक विचारसरणीचं मार्गदर्शन करणारे तिचे अनेक कार्यक्रम यूट्यूबवर आहेत. तिचे वडील त्रिलोक सिंग गंभीर आजारी असताना त्यांच्या देखभालीसाठी ते भारतात आले. तीच तीच लढण्याची ऊर्जा आणि हिंमत घेऊन वंशपरंपरेनेच ती तिच्याकडे आलेली असणार. सकारात्मक रागेश्वरीच्या नुसत्या अस्तित्वानेच तिच्या बापांचं बळ वाढलं आणि नियतीशी चाललेली ही लढाई त्यांनी सुरू ठेवली. निर्बल से लढाई है बलवान की, ये कहानी है दिए की और तुफान की. एवढंच नाही तर तुफानाला दाद न देता तेवत राहिलेल्या जिद्दी ज्योतीची ही कहाणी आहे. रागेश्वरी लुम्बा.